याचा अर्थ बरोबर.
हातावर प्रेस नोट बघितली, ह्याचे सगळे फोटो व्हायरल झाले.
एवढं बघितल्याच्या नंतर त्यांनी ते लगेच डिक्लेअर करायला पाहिजे होतं ना प्रेस नोट हातावर.
तरी बी आम्हाला पुन्हा हेच केले त्यांनी.
चुकी म्हणजे जाणीवपूर्वक आहेच आहे प्रकारच मुद्दाम, कारण घातपाताचा सुद्धा प्रकार असू शकतो.
पण ती चप्पल बी नाही तर त्यांनी मोबाईल जप्त केलाय. 11:15 वाजता मोबाईल त्याचा उघडलाय संध्याकाळी. मग कुणी उघडला?
समजलं की 7:15 वाजता घटना घडली, बट
11 वाजेपर्यंत मोबाईल कसं काय चालू?
तिथं हॉटेलचा लास्ट सीन 11 वाजून 17 मिनिटाचा दाखवतोय. मग त्यांनी 4 तासामध्ये पुरावे सगळे नष्ट केले.
आपल्याकडे मोबाईल आला का?
नाही, त्यांनी जप्त केलाय. त्याचे त्यांनी आम्हाला हे सुद्धा दिलं नाही. पावती देत असतात ना.
म्हणजे 11 वाजता चालू झालंय, आपल्याला कसं कळलं?
नाही, पोलिसांना
तुला आला का?
तसं नाही, आपल्याला लास्ट सीन दिसतो ना नॉर्मली.
हो, पण ते तुला तसं दिसलं का ते?
त्याच्यात दिसतं ना फोनवरती लास्ट सीन.
हो, दिसणार ना ते आता तरी ओपन ज्या दिवशी शेवटचा कधी ओपनिंग झालं ते दिसते.
गुरुवारचा लास्ट सीन आणि पोलिसांना 7:15ला समजलं मग रात्री.
24 तारखेला.
लाईव्ह सध्याला, पण हे पण असं दिसतं डायरेक्ट चॅट ओपन केलं.
23 थर्सडे होता ना त्या दिवशी, त्या दिवशी 11 वाजून 17 मिनिटाचा लास्ट सीन दाखवतोय. आणि पोलीस बोलताय की घटनास्थळीच आम्ही सगळं सील केलं होतं. मग हे दिसते
काहीतरी आहे पण त्याच्यात काहीतरी कारण ती स्वतः गेलेलीच नाही.
100% असणार नाही असं आहे.
ते काय म्हणते की हे 7लाच आम्ही सगळं पॅक केलं.
ते बोलते की घटनास्थळी सगळं सील केलं, तर मग एवढं लेट दिसतंय कसं?
अहो, एवढे गरीब आई वडील सोडून ती आत्महत्या करण का हो सर?
किती वाजता घडलं म्हणजे ते?
नाही करणार.
आदल्या दिवशी काहीतरी 2:30 वाजता गेले काय ते असं.
नाही, पण त्यांना कळाल्यानुसार 7 वाजता ते तिथे गेले, म्हणजे 7:15 हा, रात्री.
रात्री.
पोलिसांना म्हणजे हॉटेलवाल्यांना दुपारी 5-6च्या आसपास समजलं, मग पोलीस 7, 7:15च्या आसपास तिथे पोहोचले.
मग त्या टायमिंगला
हॉटेलला गेली कधी?
हॉटेलला त्यांनाच माहिती, आम्हाला काहीच माहिती
हे त्यांना माहिती आम्हाला काहीच माहित नाही यातलं.
ते सीसीटीव्ही फुटेज वगैरे दाखवतात, आज दाखवले, पण त्याच्यामध्ये काही क्लिअर वगैरे दिसत नाही.
टीव्ही ते म्हणले सीसीटीव्ही असतात आता तिथं असतातच ना. ते म्हणले सगळे बंद पडले, कशी काय आज त्याच दिवशी कशी बंद पडेल असे सांगते ते.
हॉटेल असतात. CCTV कशी बंद पडेल?
सर, सगळं काय त्याच्यामध्ये 100% हे जाते वेळेस बंद केलं असन आणि तांत्रिक अडचण सांगते, काहीतरी सांगते ते, काहीतरी करतील.
बरं, ती 1:30 वाजता
आणि हे
काही घटना कुठेही करून कुठेही काही करू शकतात ना.
त्याच्यामुळे हे मॅटर उचलणं खूप जरुरी आहे.
ते भोसले नावाचा माणूस होते चालला त्या हॉटेल मालक, त्याचं हॉटेल आहे ते. भोसले.
हॉटेलचं काय नाव आहे?
मधुदीप.
कोणाचं हॉटेल आहे ते?
मधुदीप ना?
त्यांच्याच कुठल्या तरी कार्यकर्त्या.
नाही, ते कुणाचं काय असणार, कुणाचं असलं तरी काय. हॉटेल काय? कुणाच्या भाऊ? कुणाचं बी असलं ना काय.
तर PM note जागेवर दिल्या नाही आणि आता जो रिपोर्ट आला, जर जागेवर दिले असतं आपल्याला कळालं असतं याच्या रिलेटेड आहे का PM report. मग आता ते पण दिलं नाही, मग आता हे दिलाय तो खरा कसा?
आता आपण जे आपली ही जी घटना घडली त्याच्यानंतर तुम्हाला संध्याकाळी 7ला कळलं.
हो.
7ला, 8ला, 8च्या नंतर तुम्ही रात्री उशिरा पोहोचला.
हा, 8, रात्री 3 वाजता पोहोचलो.
3 वाजता पोहोचला. त्याच्यानंतर सकाळीच ही सगळी कारवाई सुरू झाली असेल.
हो.
मग सकाळच्या नंतर मग तुम्ही PM के तोपर्यंत त्यांनी काहीच केलेलं नव्हतं.
त्यांनी
6 तास PM ला लावले साहेब त्यांनी, 6 तास.
नाही नाही, तुम्ही मला एक घटना तर कळू देत नाही.
हा मी सांग, त्यांनी सकाळी म्हणजे आता माझा भाऊ सोबत गेलेला ना, तर त्यांनी FIR टाकण्यासाठी त्यांनी सकाळी 8 ते दुपारी 2-2:30 फक्त FIR साठी त्यांनी त्याला काय ते टाइम वेस्ट केला त्याचा.
तर तुम्ही 3ला गेल्याच्या नंतर पुढं काय झालं? हा, नाही नाही, आपण 3ला गेल्याच्या नंतर आपल्याला बॉडी बघायला भेटली
भेटले
भेटली, हा डायरेक्ट
3 वाजता. ते कुठं हॉटेलला का हॉस्पिटलला?
नाही.
हॉस्पिटलमध्ये भेटली.
हॉस्पिटल
हॉस्पिटलला. तर मग त्याचा काही घटनाक्रम आपल्याला काही सांगितला नाही.
नाही सांगितलं.
काहीच नाही, काहीच नाही ना.
मी स्वतः तिथं जाऊन येतो 2 दिवसात. म्हणजे वाटलं तर आपल्याला पण घेऊन जातो, सगळ्यांना घेऊन जाऊन आपण जाऊया. त्यांना सगळ्या पोलीस स्टेशन सगळ्याला बसून तिथं मी येतो सगळं दर म्हणतो एकदा. ते 2-3 दिवस जाऊ देत. त्यांचं काय ते सगळं कलेक्शन करतोय मी पण. आज दिवसभर झालं तेच कलेक्शन करतो काय काय ते. मी पण बरीच माहिती घेऊन आलोय. पण तरी मला आणखी एकदा तुम्ही सांगता ती एक बाजू पाहिजे ना, त्यांची बाजू वेगळी, अधिकारी पण काय सांगतात ती बाजू वेगळी.
हा ते.
परत तिसरं ते त्याचे 3-4 बाजू झाल्यात आता. की मला जेवढ्या मी माहिती घेतल्या त्याच्यात ज्या घरी राहत होते त्यांची बाजू वेगळीच काढली मी आता. परत जे हॉटेलला गेली तिथले नाही काढली माहिती, पण पोलीस स्टेशनची माहिती काढली, त्यानंतर तुमची बाजू. त्याच्यानंतर एकदा आपण तिथं जाऊया आणि त्याच्यानंतर आपण जे काय सत्य असेल त्यासाठी 100% मी तुमच्यासोबत आहे. एक बिलकुल त्याच्यात काय नाही, आपण सगळं हे करून एकदा
तुम्हाला इतके दिवस त्रुटीत काय वाटलं ते बाप्पानी बोललं पाहिजे असं तुम्ही सांगा.
हे मला फक्त तुम्हाला कुठं कुठं काय अडचण.